मित्रांनो, उत्तर प्रदेशातील लखनौमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. केवळ माणुसकीला काळीमा फासणारच नाही तर वहिनीच्या पवित्र नात्यालाही बदनाम करणारं हे प्रकरण या ठिकाणी घडलंय. ही बाब जी मी आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत हे जाणून तुमचेही होश उडतील. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमधील हसनगंज परिसरात एका दिरानं आपल्या वहिनीच्या खोलीत घुसून तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. यानंतर ती महिला कसं तरी पळून पतीकडे जाऊन पोहोचली, तेव्हा तिचा नवराही तिला साथ देत नव्हता. तिच्या पतीनंही तिला घटस्फोट दिला. या प्रकरणातील पीडितेच्या म्हणण्यानुसार तिचा दीर तिच्यावर अनेकदा चुकीचं काम करण्यासाठी दबाव टाकत होता. बरेच दिवस सहन केल्यानंतर अशा परिस्थितीला कंटाळून पीडितेनं पती आणि मेहुण्यासह सासऱ्यांविरुद्ध सहा जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. यानंतर पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. दिरानं खोलीत प्रवेश केला आणि दरवाजा बंद करून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. याबाबत माहिती देताना पीडितेनं सांगितलंय की गेल्या आठवड्यात ती घरी एकटी होती. दरम्यान दिरानं तिच्या खोलीत प्रवेश करून कडी बंद केली आणि त्यानंतर त्यानं विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. ती वाचवा वाचवा असं ओरडत राहिली, पण तिचा आवाज मात्र कोणीच ऐकला नाही. तिनं विरोध केल्यानंतर त्यानं तिला धमकावत तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यातूनच वाचून कसं तरी घरातून पळून तिनं स्वतःचा जीव वाचवला, परंतु ती खूप घाबरली होती. पती आणि घरातील सदस्य आल्यानंतर तीही घरी पोहोचली, मात्र भीतीमुळं तिनं कोणालाही काहीही सांगितलं नाही. यानंतर स्वतःने धाडस करून चौदा जानेवारी रोजी आपल्या पतीला भावाच्या कृत्याबद्दल सर्व काही सांगितलं. यानंतर पतीला राग आला. भावाशी काही बोलण्याऐवजी त्यानं कुटुंबियांसह पत्नीला बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यानं महिलेलाही तिहेरी तलाक देऊन घराबाहेर काढलं. महिला रडत रडत तिच्या माहेरी पोहोचली. तिनं घरी जाऊन सर्व घटना घरच्यांना सांगितली. यानंतर पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.